जे आपल्या सर्वांची आमची जी संविधान आहे, जी आमची आत्मा आहे, त्या संविधानाला तोडफोड करण्याचं काम काही जातीवादी मनुवादी गुंडांनी केलेलं आहे. यासाठी आम्ही आज विभागीय आयुक्त साहेबाकडे निवेदन देण्यासाठी सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, जिल्ह्याचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आज आम्ही विभागीय आयुक्तांना भेटलो आहे आणि संबंधित कार्यकर्त्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. शासनाला आणि इथल्या असणाऱ्या राज्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणून आव्हान करतो की याच्यानंतर संविधानाशी खेळण्याचा जर प्रयत्न कोणी केला तर आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आज विभागीय आयुक्त साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं. परभणी जिल्ह्यामध्ये 144 त्या ठिकाणी लावलेला आहे आणि आम्ही दुसरी एक मागणी त्या ठिकाणी केलेली आहे, जे निरपराध कार्यकर्ते असतील, जे आंबेडकर चळवळीतले लोक असतील, त्या लोकांना त्रास देऊ नये. त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांच्यावर जे आता पोलिसांच्या मार्फत हल्ले चालू आहे ते हल्ले सुद्धा थांबले पाहिजे आणि त्या आरोपीला कठोर शासन झालं पाहिजे. या देशाचं संविधान हे तुमच्या आमच्या सर्वांचं स्वाभिमान आहे. या स्वाभिमानाला जर कोणी धक्का लावत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. या आज आम्ही विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलं. त्या ठिकाणी आरोपीला तात्काळ अटक करावा ही सुद्धा आमची त्या ठिकाणी मागणी आहे.
तर आपण राज्याचे मुख्यमंत्री याच्यावर काही बोलत नाही.
सगळ्यावरच बोलतो आम्ही. या राज्याच्या मुख्यमंत्रीला सांगितलं आम्ही, जे सत्तेमधले लोक आहे त्या लोकांनी याच्यानंतर याच्यावर दखल घेतली पाहिजे. जर दखल घेतली नाही तर वंचित बहुजन आघाडी आणि आंबेडकरी सर्व समूह, सगळे समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
तर जनतेला काय या माध्यमातून तुम्ही संदेश देणार?
मी जनतेला हेच आवाहन करतो की त्या ठिकाणी झालेली घटना अतिशय निंदनीय आहे. सर्वांनी शांततेचं आवाहन मी या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो.
समाजाचा विकास झाला असेल तर ते संविधानामुळे झालेला आहे आणि वारंवार जातीय द्वेष भावनेतून संविधान असेल, महापुरुषांची विटंबना करणे असेल, या माध्यमातून देश अशांत करण्याचा या ठिकाणी जातीवादी लोक करत असतात. परंतु मी सांगू इच्छितो की ही अत्यंत वाईट परिस्थिती आहे की असं झालं नाही पाहिजे. वारंवार वारंवार जे शांत लोक असतात, जे तथागतांच्या मार्गाने चालतात आणि त्यांना वारंवार तुम्ही डिवचून जातीय तेढ निर्माण करून देशात आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय. याच्यामुळे काय होईल, वारंवार इतर जातीच्या देखील या ज्या घटना आहेत त्या थांबणार नाही अशाने.
नक्की मागणी आहे, काय सांगा?
सातत्याने या देशामध्ये भारतीय राज्यघटनेला नख लावण्याचा प्रयत्न होतोय. यापूर्वीच्या सरकारमध्ये देखील अशा वल्गना झाल्या की संविधान बदललं गेलं पाहिजे. जंतर मंतरवरती संविधान जाळण्यात आलं आणि काल परभणीमध्ये जी घटना घडली अत्यंत निंदनीय घटना आहे आणि या देशामध्ये जी जी माणसं संविधानाच्या विरोधात काम करणारी आहे त्या सगळ्या माणसांना आमच्या आंबेडकरी चळवळीच्या वतीने इशारा आहे की जर तुम्हाला या देशामध्ये सुखासमाधानाने राहायचं असेल तर तुम्हाला संविधान मानावं लागेल आणि जे संविधान मानणार नसतील अशा नराधमांना निश्चितपणे फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावरती राष्ट्रद्रोहाचे खटले दाखल झाले पाहिजे आणि अशांना तात्काळ जेलमध्ये डांबलं पाहिजे. कारण संविधानाचा अवमान हा देशातल्या प्रत्येक नागरिकाचा अवमान आहे, घटनाकारांचा अवमान आहे. त्यामुळे यांच्या विरोधात तातडीने कारवाई होणं गरजेचं आहे. विद्यमान सरकार यांच्यावर जर कारवाई करणार नसेल तर याला जसं तसं उत्तर दिलं जाईल आणि रस्त्यावरती उतरून याच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल.
नक्कीच तीव्र आंदोलन.
संविधानाचा अवमान करणाऱ्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
माते फिरूवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शिंदे सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
फडणवीस सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
संविधानाचा अवमान करणाऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
संविधानाचा अवमान करणाऱ्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
गृहमंत्री होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
मुख्यमंत्री होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
नहीं नहीं, बरोबर है भाई, बरोबर है भाई, बरोबर. यस, क्या करेंगे?
शिरसाट साहब, आज जो निवेदन दिया गया डिविजनल कमिटी,
आमची औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही जे निवेदन देण्यात आलं, ज्या जातीवादी माथेफिरूंनी परभणी येथे कालच जो घटनेचा अपमान केला, खरोखर आता मला असं वाटते अजून 4 दिवस नाही झाले, काही जातीवादी सरकारने त्यांची चुणूक दाखवून दिलेली आहे. एवढी हिंमत कोणी करत नाही. बाबासाहेबांचा अपमान किंवा घटनेचा अपमान हा करण्याच्या पाठीमागं कोणीतरी निश्चितच कोणीतरी त्याच्या पाठीमागं आहे. आणि वारंवार जर अशा पद्धतीनं जर अपमान होत असेल, त्यांचे आमदार खासदार असे जाहीररित्या बोलतात तरीसुद्धा त्यांच्यावर कारवाई करीत नाही, निश्चितच याचा अर्थ की त्यांना त्यांचा पाठिंबा असतो. आम्ही काँग्रेसच्या वतीनं आणि आंबेडकर चळवळीच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो आणि इशारा देतो की यानंतर काँग्रेस ही एक समजूतदारपणे जी चळवळ आहे काँग्रेसचा आतापर्यंतचा इतिहास आहे, परंतु आम्ही आंबेडकरी कार्यकर्ते काँग्रेसमध्ये आहोत आणि त्यांना दाखवून देऊ की काँग्रेस हा कशा पद्धतीने अशा जातीवादाला उत्तर देण्यास तयार आहे. आज आमचा मेसेज आम्ही सरकारकडे पाठवा की औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये ही इशारा म्हणून हा निवेदन देण्याची तयारी दाखवलेली आहे.
जर कारवाई झाली नाही तर याच्या पुढे काय करणार?
आम्ही रस्त्यावर उतरू आणि तीव्र प्रकारात हा याचा निषेध करू.
परभणी जनतेला काय तुमचं संदेश आहे?
परभणीच्या जनतेला एकच सांगतो की सगळ्या माता बहिणींनी, तरुण वर्गांनी माथेफिरू जे आहेत त्यांना तशाच तसे सध्याच उत्तर न देता आपण शांततेच्या मार्गाने, सनदशीर मार्गाने आपण तो प्रकरण पार पाडावं आणि जसा जसा वेळ येईल त्या पद्धतीनं आपण त्याचे उत्तर देऊ.
धन्यवाद.